नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान असे लुसलुशीत पराठे, ते पण बटाट्याचे आणि फ्लावरचे, दोन्ही मिक्स पराठे मी बनवणार आहे. अतिशय रुचकर लागतात आणि लहान मुलांना तर नक्कीच हे खूप आवडतील. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि बघितल्यानंतर नक्कीच घरी ट्राय करून बघा. चला तर मग आपण छान असे चमचमीत पराठे बनवूया. इथे मी फ्लावर स्वच्छ निवडून घेतली आणि 2-3 पाण्यानं धुवून घ्यायची आहे आणि थोडीशी मी ही गरम पाण्यामध्ये उकळून घेतली, म्हणजे छान असे आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. बटाटे पण मी इथे उकडून घेतलेले, तर आपल्याला ह्या दोन्हींचा पराठा करायचा आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर साहित्य बघूया आपण. मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, 3 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आपण हे मिक्सरमधनं छान बारीक करून घ्यायचे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. कढईत आपले तेल घालूया. मोहरी घालूया अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, थोडासा हिंग, आलं, लसूण आणि मिरची दळून घेतलेली, फ्लावर घालायची आहे. फ्लावर चांगली शिजवून घ्यायची आपल्याला. हळद, हळद घालून आपल्याला एक 2-3 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. नंतर आपण बटाटे घालू. ह्या पद्धतीने आपल्याला फ्लावर छान अशी बारीक करून घ्यायची आहे. आता आपण बटाटा घालूया.
आता छान असे हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालायचे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचे. एक 5 मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आपली भाजी वाफवते तोपर्यंत. आता आपण थोडी धना पावडर घालूया, शेवटला घालायचे आपल्याला हे, आणि थोडासा गरम मसाला हे शेवटला घालायचे, म्हणजे छान असा वास येतोय त्याचा. भाजी पण आपली छान तयार झाली आणि पीठ पण आपलं भिजून झालंय. तर आता आपण पराठा बनवायला घेऊया. आता असंच आपण दुसरं पान लाटून घेऊया. आता आपण ही भाजी यात भरून घेऊया. थोडी जास्त भाजी भरायची आहे, म्हणजे छान अशी चव लागते खाताना. साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे, म्हणजे उचकणार नाही तळ आपल्याला भाजताना.
पराठा लाटून झालाय. आता आपण छान असं तव्यावर भाजून घेऊया. तेल घालूया तव्यावर. हळूच सोडायचं आहे आपल्याला पराठा. आणि वरतून पुन्हा तेल सोडायचे. आता आपण दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. छान असा कलर आलाय पराठ्याला. मी इथं तेल वापरले, तुम्ही तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण घालू शकता. मी तेलात बनवलं आहे, तुपात पण खूप छान चव लागते. एकदम छान वास येऊ राहिलाय पराठ्याचा. हे बघा, दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे. आपण काढून घेऊया. असेच आपण दुसरे पण पराठे बनवून घेऊया. छान असे लुसलुशीत आपले बटाट्याचे आणि फ्लावरचे पराठे तयार झाले. अतिशय लुसलुशीत आणि चविष्ट आपले पराठे तयार झाले बटाट्याचे आणि फ्लावरचे. तर त्यासोबत तुम्ही लोणचं पण घेऊ शकता किंवा एखादा टोमॅटो सॉस वगैरे पण त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. पण मला तर लोणच्याबरोबर आवडतंय, तर मी खाऊन बघते कशी झाली टेस्ट. लोणचं आहे.
अतिशय चविष्ट, रुचकर, एकच नंबर. घरी नक्की ट्राय करा तुम्ही, मुलांना खूपच आवडेल आणि सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी सोपा पर्याय. नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.